महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना नमन करतो. आदरणीय मंच आणि 2024च्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या विजयाची पालखी तुमच्या साहेबांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि तुमच्या खांद्यावरून वाया रोकडोबा मुंबईला जाणार आहे. तुमचं सगळ्यांचं या दाभाडीच्या बाजारपेठेत या सभास्थळी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही. आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीत इतर नेत्यांनी सांगितलं की 2 उमेदवार उभे आहेत, पण माझं आणि तरुण मंडळीचं मत असं आहे की 2 बाजार बुनगे इथे आलेले आहेत आणि त्यांनी 2 दुकानं उघडलेले आहेत. आपला गावले रोकडोबानी जत्रा रास अनेक ठिकाणतून जलबी विकणारा येल राहतच, तसे या दोन्ही जलबी विक्या येलचे एक डायरेक्ट 4.5 वर्षात लॉन्च झाला आहे आणि एक आता वर्ष 2 वर्षापासून थैल्या घेऊन फिरून राहिलेला आहे. मित्रांनो, ते 8 दिवसाचं दुकान आपल्याला असं बंद करायचं आहे, त्याचे कारण काही आहेत. यांची जर भाषणं बघितली, यांची जर वक्तव्य बघितली, यांच्या जर चर्चा बघितल्या तर इतक्या सुंदर आहेत. यांना विकासाशी काही घेणं देणं नाही, सामान्य जनतेशी काही घेणं देणं नाही, कुणाच्या नाळेशी काही घेणं देणं नाही. एक सांगतो, दोघं म्हणतात, एक सांगतो की पक्षनिष्ठा बाजूला ठेवली आणि एक सांगतो गद्दारी केली. अरे गद्दारी कोणी केली? 2004ला आम्ही कब्बशी या निशाणीवर निवडणूक लढवली आणि त्याच्यानंतर सातत्यपूर्ण सगळ्या निवडणुका आम्ही धनुष्यबाणावर लढवल्या आणि आज पण आपण कशावर लढतोय? कशावर? बरोबर. अहो, तुम्ही सकाळी चहाला वेगळा पक्ष, दुपारच्या जेवणाला वेगळा पक्ष, 3च्या चहाला वेगळा पक्ष, रात्रीच्या 10 नंतरचा जो कॉकटेल प्रकार आहे त्याला वेगळाच पक्ष. तुम्ही पक्ष बदलून बदलून जर का एखादी स्पर्धा ठेवली अशी आस्ती पक्ष बदलण्याची, तर या मालेगाव तालुक्याला तुमच्या माध्यमातून, आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून एक 5-50दा गोल्ड मेडल मिळालं असतं. ही तुमची पक्षनिष्ठा आहे का? आणि जो एक दुसरा सांगतो त्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे, आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे पा, गठोडं जड होईना का वाटा पडस, तसे या भावना गठोडच जड होईल. एकत्र कुटुंबामध्ये एखादी नवी नवरी येते, तिच्या रावण्या पाहुण्या करून त्या भाऊचा संसार रावायचा राहतो म्हणून सगळे भाऊ भाऊजया आई बाप सगळेजण कामाला लागतात. 2, 4, 5 वर्ष हा भाऊ संगाळत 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 आणि गठोडं जडू नका मग सांगत मालकाने वाटा पाडनाशी, मालकाने वाटा पाडनाशी, आणि मग वाटा पाडी घेस. तसे या बहादरने आपला माती वाटा पाडी घेता आणि यांना काय संबंध आपल्यावर पक्षविषयी बोला ना. मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, ही जी निवडणूक आहे ही अतिशय सूक्ष्म पद्धतीने आपल्याला निवडणूक लढवायची अजिबात गरज नाही. आपल्याला मतदान जे करायचं आहे ते लीड वाढवण्यासाठी करायचं आहे. एका उमेदवाराने मागच्या मी 2-3 सभेमध्ये बोललो आहे, तो विषय तुमच्या कानावर आला नाही आला मला माहित नाही, तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. या गावाची सुनबाई माझी धर्मपत्नी मार्केटच्या इलेक्शनला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभी राहिली. पडलेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा मालेगाव तालुक्यातनं 2 नंबरची मतं आमच्या पॅनलमध्ये तिला मिळाली, ती सगळ्या तुमच्या आशीर्वादाने मिळाली.
आणि तो उमेदवार सांगतो की मी पाटापाडा मार्केटले, लक्षात राहू द्यायचं आहे. अरे बाबा, तू जास्त पाटापाडा ना, ते सुनील देवरे, निळकंठ निकम, कृष्णा ठाकरे, पवार साहेब, विश्वनाथ आबा हे सगळे मी सांगितलं त्याच मास्तरच्या हाताखाली तयार झाले ज्या मास्तरच्या हाताखाली तू तयार झालाय. पाटा पाडा ना या ना, पाडा ना का नाही पाडा ना? तुम्ही उले पाड्याचे कशा कालाकम करशात? मी समोरच्या उमेदवारांना एक विनंती करतो, काही उमेदवारांच्या उद्या सभा होऊ शकतात. ही दाभाडी नगरी प्रबंधभूमीची नगरी आहे. ही दाभाडी नगरी अतिशय सोजवळ चांगली नगरी आहे. जर उद्या कमरे कालची भाषा वापरली गेली तर परवा सकाळी पत्रकार परिषद घेऊन तुमचे सगळे बुरखे पद्धतशीरपणे फाडण्यात येतील. आपल्या सभेमध्ये सुसंस्कृतपणा, सभ्यता इतर ठिकाणी आपण वापरली नाही. आम्ही सभेत येऊन काही करणार नाही, पण जर का असंस्कृतपणा आपण वापरला नाही, दाभाडीच्या माय भगिनींच्या माध्यमातून आणि दाभाडीच्या जनतेच्या माध्यमातून आपल्याला एक निरोप देऊ इच्छितो, उद्याच्या ज्यांच्या कोणाच्या सभा असतील त्यांनी सुसंस्कृतपणे बोलावं आणि जर ते आपल्याने झालं नाही तर आपला बुरखा फाडण्यात येईल. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.